सांगाल आज न्यायालयाने सुदर्शन गुलेला पाच दिवसाची पोलीस कोठडी दिली काय ग्राउन होतं त्याच्यामध्ये अठरा तारखेला त्यांना एम सी आर झाला होता हो परत आज त्यांनी आरोपीचा दहा दिवसाचा पी सी आर मागितला होता सुदर्शन गुलेंचा त्याच्यामागे त्यांच्याकडून जे काही वस्तू मोबाईल जप्त केलेले आहेत त्या मोबाईलचे पासवर्ड वगैरे त्यांना ते हस्तगत करायचे होते आणि जो नवीन तेचा तेचा काही नवीन डिजिटल इव्हिडन्स सापडलेला आहे तर त्याच्याबद्दल त्याला विचारपूस करायची होती परंतु ते मोबाईल पहिल्या दिवशी जप्त केलेले आहेत गाडी जप्त केली त्या गाडीसोबत मोबाईल जप्त झालेत आणि आजपर्यंत असं कुठलाही मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला नाही की तो पासवर्ड सांगत नाही चौदा दिवस तो त्यांच्या ताब्यामध्ये होता पासवर्ड सांगत नाही किंवा त्याच्याविरोधात त्याच्यामध्ये काही असा विशेष असा पुरावा आहे त्याच्यामुळं तपास यंत्रणा निश्चितच म्हणजे जाणीवपूर्वक ह्या प्रकरणाचं लक्ष वेधून घेण्यासाठी हे प्रकरण कायम चर्चेत राहण्यासाठी करतात की काय असं मला वाटतं